नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हिंदूंचे संघटन हाच देशातील सर्व समस्यांवर उपाय आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांनी शनिवारी झालेल्या प्रांत संघ शिक्षा वर्ग समारोप समारंभात केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र संघ शिक्षा वर्गाचा समारोप रविवारी सायंकाळी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात झाला. 17 मे ते 1 जून दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सोलापूरसह नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या 7 जिल्ह्यांसाठीचा पश्चिम महाराष्ट्र निवासी संघ शिक्षा वर्ग झाला. या वर्गाच्या समारोपाप्रसंगी प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वमसी लॅब लिमिटेडचे CM Keshava Reddy उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर वर्गाचे सर्वाधिकारी रवींद्र वंझारवाडकर, वर्ग कार्यवाह राहुल पुंडे, वर्ग पालक दीपक काळे, सोलापूर शहराचे शहर संघचालक राजेंद्रसा काटवे उपस्थित होते. प्रारंभी ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर संघ प्रार्थना झाली. तसेच संघाच्या संचलनातील प्रत्युत्तर प्रचलनम हे प्रात्यक्षिक करण्यात आले. यानंतर प्रदक्षिणा संचलनम करत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गुरुस्थानी असलेल्या परमपवित्र भगव्या ध्वजास संचलनाद्वारे प्रदक्षिणा घालण्यात आली. त्यानंतर 15 दिवसीय संघ शिक्षा वर्गात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांना देण्यात आलेल्या घोषवादन, पदविन्यास, दंडयुद्ध, नियुद्ध, योगासन, सामूहिक पद्यगायन या दिलेल्या प्रशिक्षणाची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी सादर केलेल्या या प्रात्यक्षिकांना उपस्थितांनी दाद दिली. यानंतर तप निरंतर चल रहा है, संघ बढ़ता जा रहा है हे वैयक्तिक गीत सादर करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघचालक नानासाहेब जाधव म्हणाले, देशाचे प्रश्न किंवा समस्या सांगण्यापेक्षा समस्या सोडवणारा समाज व्हावा अशी संघाची भूमिका आहे. संघाच्या वर्गातून सहजीवन, सहकाराचा संस्कार होतो. संघवर्ग म्हणजे पक्के देशभक्त तयार करण्याची भट्टी आहे, ज्यात तयार झालेले स्वयंसेवक न सांगता देशकर्तव्य पार पाडतात. देशासमोर सध्या वैचारिक, आर्थिक व सामाजिक आव्हाने असल्याचा देखील उल्लेख नानासाहेब जाधव यांनी यावेळी केला. यावेळी एम केशवा रेड्डी म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही देशासाठी निस्वार्थपणे काम करणारी संघटना आहे. गेली 98 वर्षे संघावर टीका झाली, परंतु संघ निरंतर कार्यरत राहिला. आता संघ आणखी वाढत आहे. मजबूत पायाच्या आधारावर संघ देशभक्तांची तयार करत आहे. संघ प्रशिक्षण शिबिराचे कार्यवाह राहुल पुंडे यांनी प्रास्ताविक करताना सहभागी स्वयंसेवक व शिबिराची माहिती उपस्थितांना विस्तृतपणे दिली. वर्ग कार्यवाह राहुल पुंडे यांनी आभार प्रदर्शन केले. ध्वजावतरणाने कार्यक्रमाचा समारोप झाला. या कार्यक्रमास सोलापूरसह नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातील समाजातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.